सध्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये अनिरुद्ध आचार्य, प्रेमानंद महाराज आणि आत्ता सगळ्यात मोठं जे ट्रोल होणारं स्टेटमेंट आहे ते साध्वी ऋतंभरा दिदी यांचं. आणि त्यांनी म्हटलेलं होतं की सध्याची वेशभूषा ही आपल्या कल्चरनुसार नाही आहे. आपण कशा स्वरूपाने या सगळ्या कल्चरला विसरलेले आहोत आणि आपण फॉरेन कंट्रीचं कल्चर स्वीकारलेलं आहे. कपडे घालायची सुद्धा काहीतरी एक तमा असते, पद्धत असते, त्याचं आपल्याला माहिती आहे, त्याचा संस्कार किती महत्त्वाचा आहे. अर्धनग्न फिरणाऱ्या मुली याबद्दल काय बोलावं असं ते बोलल्या आणि मोठ्या प्रमाणात त्यांनासुद्धा ट्रोल करण्यात येत आहे. मित्रांनो, हे जेव्हा धर्मगुरू बोलतात किंवा प्रवचन करता बोलतात तेव्हा समाजात प्रबोधन करताना काहीतरी संदेश द्यायचा प्रयत्न करतात, परंतु त्यांच्या संदेशातून कोणाला तरी अधिकचं म्हणजे त्यांचं बोलणं लागतं, दुःख पोचतं किंवा त्यांच्या भावना दुखावल्या जातात. त्यांचा हेतू खरंच तसा होता का हा विचार केला जातो. तर शेवटी तुम्हालाच यामध्ये व्यक्त व्हायचं आहे की यांचं योग्य आहे का अयोग्य आहे.